नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात TheLifeCoach Datkar Techno. आज आपण एक अशा विषयावर चर्चा करणार आहे, कमावलेले मित्र चालले कमाईच्या नादात. कमावलेले मित्र जात आहेत माझ्या कमाईच्या नादात. कारण आजच्या तारखेमध्ये जे माझे जुने मित्र होते तर ते मित्र खरंच माझ्या किती संपर्कामध्ये आहेत, किती कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कारण एक वेळ असा होता की मी पण गावामध्ये होतो आणि आजच्या कंडिशनमध्ये स्थिती अशी आहे की माझे भरपूर मित्र असे आहे की जे कुणी पुण्याला आहे, कुणी औरंगाबादला आहे, कुणी मुंबईला आहे, कुणी नागपूरला आहे, कुणी दिल्लीला आहे, कुणी हैदराबादला आहे, कुणी अमरावतीला आहे आणि कुणी अकोल्याला आहे आणि कुणी गावात पण आहे. पण जो एक 10 वर्षा अगोदरचा काळ होता, त्या 10 वर्षा अगोदर स्थिती काय होती आणि आज स्थिती काय आहे. 10 वर्षा अगोदर असा काळ होता की जे माझे कमावलेले मित्र होते, आपण जसं जुनं ते सोनं म्हणतो, ते माझं सोनं आज कुठंतरी माझ्या संपर्कात नाही आहे, माझ्यापासून दूर झालेलं आहे. तर हाच आजचा आपला प्रामुख्याचा मुद्दा आहे. काळ बदलत चाललेला आहे. खेड्याकडून लोक शहराकडे आलेले आहे, मग ते बिझनेसच्या निमित्ताने, जॉबच्या निमित्ताने किंवा इतर काही निमित्ताने आपण खेड्याकडून शहराकडे आलेलो आहे. पण जे तिथले आपले मित्र होते का ते माझ्या संपर्कामध्ये आहे, आणि जर संपर्कामध्ये नाही आहेत तर का नाही आहे, यावर आपल्याला मंथन करणं गरजेचं आहे. कारण जो प्रेमभाव माझा जुना मित्र देत होता, तो प्रेमभाव मला माझ्या नवीन मित्राकडून मिळणार का? कारण आम्ही तर लंगोटी यार होतो. आता मी ज्यांच्यासोबत राहतो ते माझे लंगोटी यार आहेत का? एका दृष्टिकोनातून बघितलं तर जे जुने मित्र आहे ते आपल्या अगोदर खूप संपर्कामध्ये होते, पण आज संपर्क त्यामध्ये दुरी निर्माण झालेली आहे, एक दुरावा निर्माण झालेला आहे. आणि तो दुरावा निर्माण झाला त्यामुळे कुठंतरी मी जे कमावलेले मित्र होते ते माझ्या दूर गेले, माझी जी कमाई होती ती दूर गेलेली, मी फक्त माझ्या कमाईच्या नादात लागलेलो आहे. आणि त्यामध्ये कुठंतरी जो गाव सोडून गेला त्याची पण कुठंतरी चुकी आहे. मी असं म्हणणार नाही तुम्ही गाव सोडून जाऊ नका, प्रगती करू नका. जिथपर्यंत तुम्ही गाव सोडून जाणार नाही तिथपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. पण तुम्ही गाव सोडून गेले, तुम्ही मोठे झाले, तुम्ही प्रगती केली, याचा अर्थ असा नव्हे की जे गावात आहेत त्यांच्यात आणि तुमच्यात तुम्ही दुरावा निर्माण कराल. प्रामुख्याने ही तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्यांना भेटा, त्यांना संपर्क करा. आज मोबाईल अवेलेबल आहे, खूप साऱ्या सुविधा अवेलेबल आहेत आपल्याकडे, तर आपण मोबाईलवर संपर्क करा, त्यांच्याशी दोन गोष्टी प्रेमाच्या करा. जुना काळ आठवतो आपल्याला, जुनं ते सोनं म्हणतो ना आपण, तर कुठंतरी त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधावा लागेल, प्रेमाच्या दोन गोष्टी करावं लागतील. आपण गावात गेलो तर आपल्याला त्यांना भेटावं लागेल, कुठंतरी त्यांच्यासोबत आपल्याला वेळ घालवावा लागेल, कारण जे प्रेम ते देऊ शकतात ते कुणीच देऊ शकत नाही. म्हणून मित्र हा मित्र असतो आणि मित्राला दूर करून चालणार नाही. म्हणून जेव्हा केव्हाही तुम्ही तुमच्या जॉब लोकेशनवरून तुमच्या गावाकडे जाल, मग तुम्ही कोणत्या सणाला जा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी गावामध्ये जा, पण त्यांना भेटा, नक्की भेटा, कारण त्यांनाही जुना मित्र भेटल्याचा आनंद होतो. माझे काही मित्र असे असतील की जे आज बाहेर न जाता गावामध्येच काही उद्योग करत असतील किंवा काही इतर गोष्टी करत असतील. आर्थिक उत्पन्न त्यांचं पण आहे, आर्थिक उत्पन्न आपलं पण आहे, ते गावामध्ये कमवत आहे, आपण शहरामध्ये कमवत आहे. पण पैसा हा मैत्रीमध्ये भेद निर्माण करू शकत नाही. तो लहान मी मोठा, मी मोठा तो लहान, असं होऊ शकत नाही. कुठंतरी आपल्याला ह्या गोष्टी बदलाव्या लागतील. आज माणूस माणसाजवळून दूर जात आहे. आज आपण आपल्या मुलाबाळांशी पण तेवढं बोलत नाही आहे, ते तर मित्र तर दूरची गोष्ट झाली. तर कुठंतरी हा समाज, ही समाजव्यवस्था कुठं जात आहे आणि का जात आहे? आज या मोबाईलने आपल्याला एवढं गुलामगिरीत टाकलेलं आहे की सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हा आपल्याला त्याच्याच गुलामीत ठेवतो, त्याच्याच कंट्रोलमध्ये ठेवतो. का बरं ठेवतो? कारण त्याला कारण पण आपणच आहे, आपणच जबाबदार आहे या गोष्टीसाठी. असं व्हायला नको. कुठंतरी या डिव्हाइसपासून दूर जाऊन आपल्याला खऱ्या जगात जावं लागेल. आपल्याला आपल्या मुलाबाळांसोबत, आपल्या मित्रांसोबत, <clears throat> आपल्या फॅमिलीसोबत आपल्याला वेळ द्यावा लागेल. कारण आपण जर त्यांना वेळ देणार नाही तर मग वेळ कुणाला देणार? तुम्ही या डिव्हाइसला वेळ देणार आहे? हो, मान्य आहे मला, या डिव्हाइसच्या जोरावर खूप साऱ्या गोष्टी होत आहे, पण या डिव्हाइसच्या जोरावर तुम्हाला प्रेम भेटू शकत नाही. जे प्रेम तो व्यक्ती देऊ शकतो, तो व्यक्ती ते प्रेम प्रकट करू शकतो, ते प्रेम हा मोबाईल आपल्याला देऊ शकत नाही. ही ऑनलाईन जी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे ती आपल्याला देऊ शकत नाही. म्हणून कुठंतरी माणसाने माणसाच्या जवळ येणं गरजेचं आहे आणि आपला प्रेमभाव तिथं व्यक्त करणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठं आपण या समाजाच्या एका चांगल्या मार्गाने जात आहे. समाजात कुठंतरी आपला या गोष्टीमुळेच दबदबा निर्माण होणार. एखाद्याची ओळखी कशी असते? जर तो प्रत्येकाला भेटत आहे, भेट देत आहे, जो भेटीगाठी करत राहतो त्याची ओळख चांगली राहते. पण जो कोणाला भेटतच नाही त्याचा संपर्क कमी राहतो. संपर्क कमी जर असेल तर कशी तुमची भेटगोट होणार आहे किंवा कसा तुमचा जो एक रिलेशन आहे, तुमचे ऋणानुबंध आहेत ते कसे वाढणार आहे? म्हणून नात्यामध्ये दुरावा करून चालणार नाही, मैत्रीमध्ये दुरावा करून चालणार नाही. आपल्याला त्यांना भेटावं लागेल. कमाईच्या नादी एवढं पण लागू नये की कुठंतरी आपण आपल्याच जवळच्यांना विसरून जाऊ. भेटा, बसा, गेट टुगेदर करा. याच काळाची गरज आहे. कारण माणूस माणसापासून दूर जात आहे, हे कुठंतरी एक समाज घटकापासून आपण दूर जात आहे. समाज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आज मला शेजाऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे, तर का नाही आहे? का बरं मी शेजाऱ्यासोबत बोलत नाही आहे? याचा आपल्याला विचार करावा लागेल. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.